सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. खंडोबांचे नवरात्र म्हणजे षडरात्री ज्याला आपण सांगतो ते बसलेल्या आणि आता उद्या चंपाषष्ठी आहे, म्हणजे उद्या तळी भरायचा दिवस आहे. तर ज्यांनी कोणी आपल्या घरात तळी भरायची ज्यांना कोणाला इच्छा असेल त्यांनी उद्या आपल्या खंडोबांच्या टाकासमोर किंवा आपल्या देवांसमोर तळी भरायची आहे. शिवाय ज्यांनी कोणी घरात हे षडरात्री बसवलेले असेल म्हणजे हे घट बसवलेले असेल त्यांनासुद्धा उद्या ह्या तळी भरायचा कार्यक्रम उद्याचा आहे तो करायचा आहे. शिवाय आपल्या देवांना बघा, आपल्या देवांची सेवा ही झालीच पाहिजे. आपण नेहमी आपल्या कुळदेवीची तर सेवा करतच असतो, परंतु आपले जे कुळदेव आहेत त्यांचीसुद्धा ह्या नवरात्रीत अत्यंत महत्त्वाची असते, ती सेवा आपण करायचीच असते. बऱ्याच लोकांना घरात घट बसवायला जमत नसतं, परंतु काही सेवा जरी केल्या तरीही चालतात. तर असा आपल्याला काही दिवस असतो, काही असे आपले दिवस असतात ज्या दिवसात आपण अगदी भरभरून देवांची सेवा करायची असते. तर उद्या आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी काय करायचं आहे, देवघरातल्या देवांना कुठल्या दिव्यांमध्ये ओवाळायचं आहे, बघा मी हा व्हिडिओ गेल्या वर्षीसुद्धा टाकलेला, जाऊन तुम्ही पाहू शकता आणि पुन्हा तुम्हाला आठवण करून देण्यासाठी हा व्हिडिओ टाकते. उद्या चंपाषष्ठी आहे. आता उद्या आपण सकाळीच उठायचं आहे आणि आवर्जून पिवळ्या रंगाची जर का आपल्या घरात फुलं असतील तर ती देवघरात नक्कीच वाहायची आहेत, अर्पण करायची आहेत देवांना. शिवाय उद्या आपल्या देवांना आपण नित्यनियमाने जशी पूजा करतो तशी पूजा झाल्याच्यानंतर आपल्याला महत्त्वाच्या एका अशा दिव्यांनी ओवाळायचं आहे. बघा, बऱ्याच लोकांना हे दिवे बनवायला जमतात, नाही जमतात. बरेच लोक ह्याला नागदिवेसुद्धा करून ओवाळत असतात. नागदिवे जर तुम्हाला बनवता येत असतील तर नक्कीच बनवा, किंवा तुम्हाला उद्या पूर्णांच्या दिव्यांमध्ये आपल्या खंडोबांना म्हणजे आपल्या देवघरातल्या दिव्यांना सर्वांना ओवाळायचं आहे. हे दिवे तुम्ही सेपरेटसुद्धा करू शकता किंवा एखाद्या तामणामध्ये तुम्ही हे पुरण थापायचं, छोटे छोटे असे होल तयार करायचे आणि त्याच्यात तुपाच्या वाती ठेवायच्या आणि 5 किंवा 7 आणि त्या दिव्यांनीच आपल्या देवांना ओवाळायचं. महत्त्वाचा दिवस आहे आणि ह्याच दिव्यांनी उद्या ओवाळायचं. शिवाय चंपाषष्ठीच्या दिवशी असा कुठला नैवेद्य आहे बघा, आपण जर का पाहिलं तर खंडोबांच्या गडावर त्या दिवशी भरलेल्या वांग्यांचा स्वयंपाक करत असतात बरेच लोक. बघा, अगदी आपल्या गावीसुद्धा भरलेल्या म्हणजे वांग्याचा भरता जो असतो त्यात कांदा घालत असतात. तर ह्या नैवेद्यात आपल्याला वांग्याचं भरतं तर बनवायचं आहे, परंतु ह्यात कांदा किंवा लसूण घालायचा नाही आणि शिवाय आपल्याला बाजरीची भाकरी बनवायची आहे. ह्या दोन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि उद्या ह्या नैवेद्याला खूप महत्त्व असतो. खंडोबांना बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे हे नैवेद्य उद्या दाखवायचं आहे. आता पूर्णांच्या दिव्याचं करायचं काय, तर पुरणाचे दिवे जर तुम्ही बनवले असतील तर जे चांगला जो भाग असतो म्हणजे जो पेटलेला असेल तो आपल्याला खाता येतो, राहिलेला तुम्ही बाल्कनीत किंवा आपल्या जिथे पक्षी येत असतील तिथे ठेवलात तरीही चालेल. अशा पद्धतीचे उद्या हे थोडासा वेळ कार्यक्रम आहे, हा नक्कीच करून घ्या. पूर्णांच्या दिव्याने ओवाळा आणि बाजरीची भाकरी आणि जो वांग्याचा भरीत आहे त्याचा नैवेद्य उद्या नक्कीच दाखवा. बघा, ज्यांनी कोणी अजूनपर्यंत सूर्याला पाणी द्यायला म्हणजे सूर्याला अर्घ्य द्यायला सुरुवात केली नसेल त्याने उद्यापासून नक्कीच सुरुवात करा. आपला सूर्य जर मजबूत करायचा असेल तर सूर्याला अर्घ्य देणं खूप अत्यंत महत्त्वाचं आहे. उद्यापासून ही गोष्टसुद्धा तुम्ही करू शकता. तर अशा काही गोष्टी असतात आपण आपल्या देवांसाठी करायच्या असतात. ही सेवा असते, आपल्या घरातून झालीच पाहिजे. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्सद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.